आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह कडक उन्हाळ्यामध्ये उचगावला वीज खंडित नको करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उजगाव हे साठ हजार लोकवस्तीचे गाव असून कोल्हापूरला लागून असल्याने येथे दाट लोकवस्ती आहे एप्रिल मे महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्याने उजगावमध्ये वीज खंडित होऊ नये याबाबत आपण सतर्क राहावे वादळी वाऱ्यामुळे वीज खंडित झाली तर त्यासाठी लागणारे साहित्य ही उजगाव शाखेमध्ये उपलब्ध असावे जेणेकरून तात्काळ वीज जोडणी करता यावी व कडक उन्हाळ्यात जनतेला होणारा त्रासापासून आपल्या खात्यामार्फत दिलासा मिळावा तसेच वादळ वाऱ्यामुळे मोठ मोठ्या झाडाच्या फांद्या ज्या विद्युत तारांना अडथळा करत आहेत तसेच वादळ वारा सुटल्याने वीज खंडित होण्या अगोदरच त्या फांद्यांची छाटणी करून घ्यावी व कमकुवत तारा बदलून घ्याव्यात जेणेकरून या कोणत्याही कारणाने वीज खंडित होणार नाही याची दक्षता वीज वितरण अधिकारी व कर्मचारी यांनी घ्यावी व उजगावमध्ये होणाऱ्या विजेच्या खोळंब्याचा प्रश्न सोडवावा ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे यावेळी अधिकाऱ्यांवर विविध प्रश्नांचा बडीमार करत त्यांना धारेवर धरण्यात आले तसेच उन्हाळ्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वीज खंडित होऊ नये तसेच घरी कोणीही नसताना वीज कर्मचाऱ्यांकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहे त्याबद्दलही अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आले या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय अमोल गायकवाड सहायक अभियंता वीज विद्युत वितरण कंपनी उजगाव यांना देण्यात आले यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की वीज खंडित होऊ नये यासाठी खबरदारी घेऊन त्यासाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून वीज खंडित होऊ नये यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले प्रमुख दीपक पाटील युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार युवासेना माननीय तालुका प्रमुख संतोष चौगले वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकटे अजित चव्हाण ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे आनंदा नाईक मोहन राजपूत आबा जाधव प्रफुल्ल घोरपडे शशिकांत पाटील सूरज पाटील दत्ता नाईक आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते वीज वितरण कार्यालयाला एप्रिल आणि मे ह्या दोन महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत दुपारचे जे वीज बंद करतात ते करू नये बाहेर निवडण करू नये अशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन दिलं तसेच आता पावसाळा सुरू होणार वादळ वारं वारं सुरू होणार त्यामुळे काय मोठमोठी का झाडं जिथून विजेची तार गेलेलं गे आहे ते झाड त्या तारावर कोसळलं तर अगदी दोन दोन दिवस आणि एक एक दिवस संपूर्ण वीज बंद होते तर हे काम सुद्धा तात्काळ आताच झाडं छाटणीचे ते तात्काळ सुरू करा अशा पद्धतीने निवेदन दिलं आणि ही कामं त्वरित करून घ्या आणि ह्या कामामुळे जर का वीज गेली तर आज शिवसेनेच्या वतीनं पुढचं आंदोलन हे तुमच्या दारात बोम मारूच असणार अशा पद्धतीने आम्ही त्यांना इशारा दिला सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा